नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर इकडं वहिनींचं काय चाललंय? वहिनींचं चाललंय मसाला भरणी भरायचा. आणि इकडं सांडगे डबा भरूनच करून ठेवलं इथं. हो का, घरगुती पद्धतीने बनवलेल्या मटकीच्या डाळीचे सांडगे. काही असे कोण कोण वडे म्हणतं, आमच्या इकडं सांडगे म्हणतात ह्याला.
हम्म.
तर ह्यात काय काय टाकलं वहिनी सांगा.
मस्त अशी घरगुती लसणाची चटणी टाकली आपण घरीच बनवून.
हां.
लसूण पण गावरान, मिरच्या छान अशा आणि जिरी, मीठ, थोडंसं हळद आणि मटकीची डाळ. मस्त असं बारीक करून छानपैकी केली. केल्या ते
छान केले सांडगे. हे ऑर्डरचे आहेत का असे द्यायचे ते?
ऑर्डरचे दिले ते आणि एवढे शिल्लक आहे ते 4-4.5 किलो.
हां,
सगळ्यात स्मॉल साईज भेटेल तुम्हाला, सगळ्यात छोट, नाजूक नाजूक.
मस्त केले ते सांडगे, लय छान नाजूक नाजूक. आणि भाजी पण छान होती. सकाळी सांडग्याचीच भाजी केली होती, मस्त चविष्ट भाजी होती.
हा.
तर बऱ्याच जणांना आता ही भाजी येत नाही, तर काय करायचं, कढईत एक छोटीशी पळी तेलाची टाकायची.
हम्म.
हे एक पावशरभर सांडगे, म्हणजे आपल्या अंदाजाने एक पावशर सांडगे घ्यायचे, ते तेलात भाजायचे थोडेसे लाल होईपर्यंत. नंतर काढून घ्यायचे. कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, जिरी, मोहरी असं फोडणी देऊन फोडणी तयार करायची. आणि थोडासा नॉर्मल शेंगदाण्याचं कूट टाकून एखादा तांब्या पाणी टाकायचं. आणि मग नंतर ते काय म्हणतात ते जे आपण आमटी किंवा ती केली रशी, त्यात हे सांडगे, ते रशी उकळल्यानंतर मग हे सांडगे टाकायचे आणि एक 10-15 मिनटं शिजून द्यायचे.
हम्म.
लई छान भाजी होती सांडग्याची. आणि इकडं हां, आणि हे भात तळल्यानंतर खायला पण लई छान लागतात, कुडकुड.
एवढे दोघ जण असले ना, हो का, हा. एवढे सांडगे दोन माणसांना टाकले, दोन कांदा टाकला ना, टिफिनला लय झाले.
हा, सुक्का पण होतो, सुक्की पण भाजी होती त्याची.
सुक्क बनवायचं म्हणल्यावरती पातळ सुकी जशी म्हणाल तशी.
हां, थोडीशी अशी रपथपी भाजी म्हणतात त्याला.
इथंच होता डबा, त्या म्हणल्या दाखवती म्हणून. आणि हे चालले मसाला भरायचा आता.
मसाला न्यायचा आहे हो का आपल्याला, हे असा काळा मसाला व्हायचा.
<laughs> म्हणलं भरावा.
तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. घरी जायचं या आता. ते म्हणले की मी जरा बाहेर आहे, आलो अजून एक अर्धा एक तासाने, मग जायचंय. 8 वाजू किंवा 10 वाजू, घरी तर जावं लागलं. सकाळ पोरींना शाळेत जायचंय, त्याच्यामुळं घरी जायचंय.
<laughs>
आणि हो काही असा काळा मसाला डबा उघडल्यास भारी वास येतोय. आणि कॅरी बॅगमध्ये नका की ठेवू शपथ.
काय अहो आताच बनवलेला आहे, संपून जाईल. त्याच्या ऑर्डरी पण सुद्धा म्हणजे आहेत.
6-7 किलो केलता ना.
हो, 6-7 किलो केलता, एक 15-20 दिवस पण नाही पुरला, संपून गेला. म्हणजे ज्याला कोणाला पाहिजे त्याला आम्ही देतो कांदा घालून काळा मसाला, आणि घरी पण वापरतो आपल्याला जी काय असेल ती.
भाजी छान होती त्याची.
ज्याची इच्छा आहे त्यांनी घ्यायची, ज्याची नाही त्यांनी राहिलं तरी चालतंय असं मस्तपैकी. पण छान आहे मसाला घरगुती, आईच्या हातचं मसाला काय सांडगे मसाला, पापड, लोणचं, वांग काही खावा, एकच नंबर टेस्टी.
<laughs> चांगलंच. हां, तर लोणचं आता ह्यांचं आलंय संपत, म्हणजे तर किती आहे अजून?
तरी 5-6 किलो असेल.
5-6 किलो लोणचं आहे. पाहिजे असेल कोणाला तर त्यांना बी ऑर्डर टाका लोणच्याच्या.
म्हणजे तुम्हाला खार लोणचं पाहिजे असेल ना तरी माझ्याकडे खार लोणचं असतं.
हां, खारवालं तिखटवालं.
खार लोणचं जे काय पाहिजे.
आणि आपलं आहे, आपलं जात आहे. आपलं किती आता राहिले 300 किलो माझं त्यातलं गेलं आहे.
हो.
आणि इकडं वांग्याची भाजी केली आहे आणि मस्तपैकी.
आता ह्याला
शिजायचे अजून.
शिजायचं.
शिजायचं अजून हो का, अशी तरी येणार मग तेल तेल हो का अशी. आता ही फेस आहे ना, ह्याच्यात तेल असं अडकले तरी तेल मस्तपैकी छान असं.
सकाळची असेल ना सांडग्याची भाजी केली.
हो का, तिथं आहे सकाळची ह्यात आहे.
इकडं सांडग्याची भाजी हो का, अशी सांडग्याची भाजी केलेली सकाळी मस्त. सकाळी केली होती, शिल्लक राहिली आहे.
हम्म.
काय पोरीसारखं वरचं चाना चुना खात्यात आणि मोठी माणसं एकदा जेवली की परत कोण जेवत नाही असं होतं या.
परत
त्याच्या भाऊ आणि पोरीही आहेत म्हणून वहिनी जरा भाजी चपाती ही जास्त करतात आणि शिल्लकच राहते.
जास्त दोन चपात्या आणि सांडगे इथं, पण ती वाया नाही जाणार. आता सगळ्यांनी एक एक घास खाल्ला ना, टेस्टी येतं एकदम.
हे करायचं, गरम करायची थोडीशी.
सगळे खात्यात. थोडीशी गरम केली की सुकी होती, थोडीशी पातळ भाजी, भात, दोन चपात्या आणि मस्त अशा भाकरी, छानपैकी जेवण करायचं.
हम्म. तर असू द्यात, कोणाला व्हेज आणि नॉनव्हेज भाजीसाठी जर हा कांदा घातलेला मसाला पाहिजे असेल, कांदा घातलेला मसाला जास्त कोण एवढं बनवत नाही, पण आमच्या आईच्या हा म्हणजे आमच्या आई पहिल्यापासूनच कांदा घातलेला मसाला बनवते.
हम्म. आणि ह्याला ना इसूर म्हणतात.
इसूर.
हा, कांदा घातलेला मसाला म्हणजे सोलापूर भागात सगळीजण कांदा घालतात मसाला. आणि
सोलापूरच्या भागात आणि सोलापूर आणि कोल्हापूर ह्या भागातला मसाला.
हा, आणि बऱ्याच ठिकाणी माहित असेल सगळ्यांना की ह्याला इसूर म्हणल्या जातो.
हम्म,
म्हणजे आमच्या इकडं इसूर म्हणतात ह्याला, आपल्या इकडं मसाला म्हणतात.
हम्म, हम्म. असू द्यात तर.
आणि ह्याच्यात तुम्ही म्हणसाल काय, तर ह्याच्यात आपण मीठ नाही टाकलं, कसलंच नाही, मीठ टाकतच नाही.
कसलंच मीठ टाकतच नाही ना.
कारण की म्हणजे ती मीठ टाकलं की आईला पटतच नाही. आई म्हणतात मीठ थोडं स्वस्त आहे ना रेट त्याचा, मग ती टाकतच नाही आम्ही. जी भाजीत आपण मीठ टाकायचो, मसाल्यात काय मीठ वापरत नाही. आपलं असंच मिरच्या, धने, खोबरं, कांदा, सगळा सौदा, खसखस हे असं सगळं वापरून बनवलेलं आहे.
हम्म. त्यात हे ते बेडगी मिरची वापरता का तुम्ही?
हा, बेडगी मिरची,
बेडगी मिरची आणि ह्याची आपली लवंगी मिरची, दोन्ही पण मिक्स.
लवंगी मिरची, हा दोन्ही मिक्स.
छान होतं मसाला. असू द्यात तर कोणाला ज्याला पाहिजे त्यांनी घेऊ शकता. नॉनव्हेज भाजीसाठी तर हमखास तुम्ही घेऊ शकता हा मसाला, छान लागतं. आता श्रावण संपत आला आहे <laughs> ना, आणि बनवून ठेवा टॉक तुम्ही, कांदा घालून बनवा पण.
<laughs> आता तीच मी आज 4 वाजताच कांदा चिरून वाळाय घालणार होती, आज टाइम नाही भेटला, पण उद्या कांदा भरपूर
आणि ह्या सांडग्यासाठी पण ऑर्डर टाकू शकता.
एवढे ते तर एवढे सांडगे ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी घेऊ शकता. आपण काय पावसाळ्यात सांडगे बनवत नाही, किती जरी केले तरी ते एवढे वाळत नाही तर खडं ऊन जसं पडेल ना तसं.
हां.
तर आता तुम्ही बघितलंय झाकण काय पॅक झाकण येतं, कारण की हे प्रोडक्ट पॅक झाकणं डब्यात ठेवलेलं या, कारण की ह्याला पॅकच लागतं ना, साध्या त्या सांडगे म्हणून कुरकुरीत राहण्यासाठी.
<laughs> निघा नाही ग. सादळत्यात. सांडग्याची पण ऑर्डर कोणाला टाकायची असेल.
छान येतं, मलाच आवडतात. मी माझ्या आईच्या सुद्धा नसतात. ही दोन सांडगे आहेत ना, एक आणि दोन, ह्याचा एक सांडगा असतो आईच्या सुद्धा तीन म्हणलं तरी चालतंय.
मोठे मोठे. आता आमची बाई ना आत्या बनवत्यात, पण आता बाय रोज हॉटेलवर येते ना, आत्यांना घरचं काम एवढं उरकत नाही.
हा
त्याच्यामुळं इकडं वहिनींनी पण बनवतात छान. ऑर्डर तुम्ही टाकू शकता सांडग्यासाठी, मसाल्यासाठी. अजून काय असतं तुमच्याकडं?
दिवाळीचे पदार्थ भेटतात.
दिवाळीचा चिवडा, लाडू तुम्ही जशी ऑर्डर द्याल तसं ती बनवून दिले जातात. असू द्यात तर बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला सांगा काय. बाहेर आता शुभ्राचा, अनुष्काचा ह्यांचं चाललंय खेळायचं.
खेळायचं हो.
आणि बाहेर पार अंधार पडलाय. ह्यांना फोन केला तर म्हणले मला अजून अर्धा एक तास टाईम आहे, उशीर लागल. तर आल्यानंतर घरी जायचं आहे. 10 का वाजणार पण घरी जावं लागेल. असू द्यात तर बाय सगळ्यांना. पण तुम्ही नंबर नाही सांगितला तुमचा.
नंबर वे 8788089309.
हां.
हा मोबाईल नंबर.
87 88 878808.
08. 9309.
9309.
हा कॉलिंगसाठी नंबर आहे, ह्याच्यावरती फोन लावून तुम्ही चौकशी करू शकता. आणि फोन पे, गुगल पे आणि व्हॉट्सअपचा नंबर 9763308429.
असू द्यात. बाय सगळ्यांना.